खूप काही बोलले त्यानं. आता मी जर आता त्याला मज काय हाय, मी कुठवर हाव, माझ्यापाशी काय हाय, तुम्हाला हे एवढं माहित आहे. मग मी भांडायचा हो की तुम्हाला नांदून घ्यायचा हो हे तुम्हाला कळालं नाही काय? संसार लागलाय गुणानं, नांदलं तर बरं आहे. आणि नांदना गेल्यावर माहित आहे आपल्याला कसे आहे ते हाल. एकतर फारकत, नाहीतर खाली मुंडी घालून गपचिप नांदावं लागते शेवटपर्यंत. आता बघू पुढे. धरा प्रमाण. तुझी कीर्ती वेदशास्त्र गाती, म्हणून शरण तव चरणा प्रती, सर्व भक्त व्हावी मोक्ष प्राप्ती. म्हणून ध्यास तुझ्या नामाचा, म्हणून ध्यास तुझ्या नामाचा. देवा, या नाना प्रकारच्या दुःखातून जर सोडवणारा कोणी असेल तर एकमेव भगवंत तू आहेस. तुझ्याशिवाय दुसरा कोणता देव नाही, म्हणून तव चरणाप्रती शरण म्हटलं महाराजांनी. सर्व भक्त व्हावी मोक्ष प्राप्ती, म्हणून ध्यास तुझ्या नामाचा. या जगामधल्या एवढे जे काही लोक आहात, जे जे तुझ्या नामाला लागतील, जे जे तुझा ध्यास करतील, त्याची भवभयातून तू सुटका करणारा देव आहेस. अज्ञान अभूत एकदेशी एक व्यापक निरानंद अतृप्त असा षडगुणी लंपट झालेल्या या जीवाला तू बोध करून, त्या जीवावर कृपा करून आणि तो जीव तुझ्या नामाचा ध्यास करील, तुझ्या भजनाचा जे ध्यास करील आणि तुझ्या भजनाचा जर ध्यास केला तर निश्चित या जीवाला मोक्षाचं ठिकाण या ठिकाणी सापडू शकते महाराज. म्हणून आम्हाला येत असताना आणि जात असताना या दोन्हीची सांगड घालून आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. मग आपण आल्या कुठून आणि आल्यावर कराल्या काय याचं आपल्याला भान असलं पाहिजे. म्हणून महाराज पदामध्ये.